तो घेऊन ये जा.
त्यांनी पैसे न भरले कर ना भाऊ, याचा आज वापस कोण नाही कोण नाही करणार.
पाय जातो ना. आणि कसा हे ट्रॅक्टर सगळं कलर निघत होते.
ओके. नमस्कार मंडळी, मी Nik Madhavi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी स्वागत करतो. ओम साईराम भावानो, आज आपल्या स्वर्गसुखाच्या प्रवासाचा तिसरा दिवस आहे आणि आज आपली वस्ती आणि हे मला काय आठा आठवत नाही. हां, आज कसारा घाट चढायचा आहे. म्हणजे दुपारून आपल्याला आज कसारा घाट चढायचा आहे. मग त्याच्या अगोदर कसारा घाटाच्या खाली म्हणजे अलीकडे आपल्याला दुपारचं जेवण आहे. सो मंडळी, आज गावातला रिक्षावाल्यांचा वगैरे ग्रुप दरवर्षी येतो, तर यावर्षी सुद्धा येणार आहे. माहीत नाही मी पोचेन का नाही तिथपर्यंत हे दाखवण्यासाठी. चला तर ठीक आहे मंडळी, आपण जाऊया पुढे. आता जस्ट सुरुवात केली आहे, स्टार्ट केला आज आम्ही. तुम तुम्ही आमची नवीन टी शर्ट बघू शकता. ही टी शर्ट बघा, ही भावानी घातली. म्हणजे स ॲक्च्युली सगळ्यांना ही एक दिलेल्या टी शर्ट्स आहेत आपल्याला. ओम साईराम मंडळी, आज आपल्या स्वर्गसुखाच्या प्रवासाचा तिसरा दिवस आहे. बघता बघता दोन दिवस गेले, शेवटी तिसरा दिवस पण आलाय. आणि आज आपण पाहणार आहोत कसारा घाट म्हणजेच घाटनदेवी. संध्याकाळी दिसेल आपल्याला, म्हणजे संध्याकाळी थोडंसं लेट गेलो तर आपल्याला संध्याकाळ रात्रच होते ना तिकडे वरती चढायसाठी. चल हां, उलट्या रोडने जातो कारण आपण. ठीक आहे मंडळी, कसं आहे माहिती आहे, आता झाले तीन दिवस शेवटचे. आता हा प्रवास जसं मी मागच्या ब्लॉगमध्ये बोललो, वर्षभराने पुन्हा येणार. आता लवकर तर येणार नाही. ठीक आहे, आता परत एक वर्ष याचा गाडा आपण आयुष्याचा गाडा चालवत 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 राहणार. नंतर पुन्हा एकदा ह्याच वारीत याच रोडला एकच दिशा चला तर मंडळी, आपण आता आपल्या पुढच्या प्रवासाला लागूया. सगळ्यांना माहितीच असेल, बावीस तारखेला श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा आहे. त्यासाठी सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. आपले श्रीराम सिंहासनावर बसणार आहेत, विराजमान होणार आहेत. एकदा बोला जय श्रीराम.
जय श्रीराम.
जसं मी बोललो होतो की या नावात सुद्धा एक वेगळीच ऊर्जा आहे, वेगळीच ताकद आहे. म्हणजे एक आपला सनातन धर्म जो आहे तो आज कुठेतरी जिंकलाय आणि त्याच अयोध्या नगरीमध्ये आपल्या श्रीरामांचं रामराज्य आलंय.
पाचशे वर्षानंतर, पाचशे वर्षानंतर.
किती वर्षानंतर? पाचशे वर्षानंतर. सर मंडळी, बावीस तारखेला आपण शिर्डीमध्ये असू, तिथेच आपण हा जल्लोष, हा उत्साह, म्हणजे हा सोहळा आपण शिर्डीमध्ये साजरा करू.
शिर्डीमध्ये पण मोठा उत्सव होतो.
चला, ओम साईराम. तोपर्यंत आपण थोडासा पुढे भेटूया आता. एक हॉटेल लागलं तर, कारण नाश्ता करायचा, भूक लागलाय, चहा नाही पिलाय मी. चला, ओम साईराम.
ये रबा साई बाबा, ये रबा साई बाबा, ओव्या गाऊ कौतुके तू ये रबा साई बाबा, ओव्या गाऊ कौतुके तू ये रबा साई बाबा.
मंडळी, आता नाश्ता वगैरे करून आम्ही इथून दिल्ली दरबारमधनं, सॉरी दळवी दरबारमधनं आम्ही निघालोय, हॉटेल दळवी. सो चला मंडळी, आपण आता एका तासात जाऊया आपल्या नाश्त्याच्या स्पॉटला, कारण सगळे इथंच थांबलो होतो, भरपूर पब्लिक इथे थांबला होता, कारण नाश्त्याचा स्पॉट भरपूर लांब आहे. बघूया, चला भेटूया पुढे, कारण आजची दुपारची वस्ती आहे कसारा घाटाच्या अलीकडे, म्हणजे खाली. तर चला भेट भेटूया आपण एक एखाद तासामध्ये अजून तर मध्ये मध्ये, कारण मी आज रील्स बनवतोय. तुम्ही इंस्टाग्रामला माझ्या जाऊन बघा, Nik Madhavi official one eight one nine. इंस्टाग्रामला मी भरपूर आता म्हणजे चार रील्स पोस्ट केल्यात कालपासनं, जाऊन फॉलो पण करा त्या चॅनलला. चला, ओम साईराम. सो मंडळी, आम्ही आता पोचलोय आमच्या नाश्त्याच्या स्पॉटला. तुम्ही बघू शकता, आज पहिल्यांदाच मी जसं करणला पण आता बोललो, कारण पहिल्यांदा आपण या स्पॉटला दहा वाजता पोहोचलोय. दहा वाजलेत ना, दहा वाजता पोहोचलोय, कारण या स्पॉटला आम्हाला यायला एक वाजतोच. लास्ट लास्ट टाइम बघितला असेल तुम्ही, लास्टच्या मागच्या वर्षी पण, मागच्या मागच्या वर्षी पण साडे दहा झालेत या स्पॉटला, आणि पहिल्यांदा आम्ही खूप लवकर आलोय या स्पॉटला.
साडे दहा.
नाश्ता आहे, बघू शकता काय कांदे पोहे आहेत. ये बघू, घेतो तू. नाना नाना हाय करा. ओम साईराम.
हाय मस्त चालू. हाय कर रे, युट्यूबला येते.
<laughs> सो फायनली दोन दिवसानंतर आज मला पालखी दिसली आहे. तुम्हाला पण त्याचं दर्शन घडवतो. ही बघा, चला जवळ जाऊया आणि बघूया.
आम्हाला पण घे, आम्हाला पण घे.
हा. सो पालखी आता गेली आहे. आता आम्ही आत्ताच पोचलो, त्याच्यामुळे आता पालखीसोबत काय जायला भेटणार नाही. सो चला मंडळी, भेटूया आपण. थांबा एक मिनटं. हां, तो आपण आता भेटूया थोड्या वेळात. करणनी नाश्ता घेतलाय, थोडासा नाश्ता करू आणि मग आपण जाऊया पुढच्या प्रवासासाठी, म्हणजेच कसारा घाट. चलो. सो मंडळी, आम्ही आता नाश्त्याच्या स्पॉटवरून निघालोय. लिंबू सोडा, स्प्राईट, अजून काय, आणि कांदे पोहे आणि जिरा सोडा, स हा जलजिरा, अ अ ढेकर येतात सारख्या.
कांदे पोहे. जिरा सोडा.
तर ते घेऊन आता आम्ही निघालोय पुढच्या प्रवासासाठी. आणि आम्हाला भेटला हा जावई, सासू, मेवणी, जावई. चला मंडळी, भेटूया आपण थोडंसं पुढे. नमस्कार मंडळी, जसं जसं ऊन वाढत चाललंय तसं तसं energy down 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 होत चाललंय. स्पीड पण कमी होत चाललाय. कब सब सुधर जाएगा, कब सॉल्व हो जाएगा यार, लाइफ का ये लफड़ा खत्म ही नहीं होता है. म्हणजे वर्षभर झमेला, सात दिन में पैरों का झमेला. <laughs> ठीक है, हो जाएगा. ओम साई राम. सब साई पे आके खत्म हो जाता है ब्रो. काय बोलतो भाई? ओम साईराम. भाऊ तर कालपासनं भरपूर स्ट्रगल करतोय. का भावा, पहिला दिवस, पहिला दिवस बोलतो, पहिलं वर्ष कसं वाटतंय?
मस्त चालू आहे, मस्त चालू आहे.
पुढच्या वर्षी येणार का मग?
नक्की येणार, नक्की येणार,
<laughs> बघा व्लॉग मध्ये सांगतोय तू.
नक्की येणार.
<laughs> चल हो जाएगा, सबका दुख हर लेगा वो. बस साई, एवढंच कृपा ठेव सगळ्यांवर. पोरं सगळं सोडून तुझी वारी करतात.
माहीत नाही काय मिळवण्यासाठी करतात, फक्त एक सुख असतं आयुष्यातलं सात दिवसाचं, बस त्याच्यासाठी आम्ही येतो. आयुष्यभर ज्या जखमा होतात, वर्षभर ज्या जखमा होतात त्या भरायसाठी आम्ही इथे येतो. लोकांना वाटतं की इथं आल्यावर नवीन जखमा भेटतात, पण नाही. वर्षभरात ज्या झाल्या जखमा असतात ना त्या ह्या वारीमध्ये सुधारतात, या वारीमध्ये त्या जखमा भरल्या जातात यांच्या सहवासात. ह्यांच्या गाईज एकदा हातवरती करा, thank you so much. म्हणजे याच्यात फक्त हे दोघंच नाहीत, आपल्या पाठी आपला भाऊ आहे, कृतिकेश आहे, वरुणदा आहे, आपली सगळी मंडळी आहेत. सगळे एकमेकांना सपोर्ट करतात, एकमेकांना सपोर्ट करत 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 आजपर्यंत आलोय. तिसरा दिवस आला आपल्या स्वर्ग सुखाच्या प्रवासाचा. आता तात्पर्य एवढं की स्वर्ग सुख म्हणजे नक्की काय, हे स्वर्ग सुख आहे ॲक्च्युली, हे स्वर्ग सुख आहे. कारण सगळ्याच गोष्टी स्वर्गात भेटतीलच असं नाही ना. काही गोष्टी ह्या यातना कधी कधी या यातना आवडीच्या वाटतात. आता मी कानात एवढे सगळं घातलं आहे, दिसतंय का? दिसत असेल ना? कोणाला वाटतं की किती दुखत असेल, पेन असेल, पण कधी कधी या यातना आवडतात. तशाच ह्या यातना पण आवडतात की का त्याच्यामध्ये एक अट्टहास आहे बाबांना मिळण्याचा, भेटण्याचा, मिळवण्याचा. चला मंडळी, अपना ज्ञान कभी खत्म नहीं होगा बाबा, ऐसा ही ज्ञान बढ़ाते रहना. इरादे रोज बनते हैं, रोज बिगड़ते हैं, शिर्डी वही आते हैं जिन्हें साई बाबा बुलाते हैं. बोला ओम साईराम. चला भेटूया पुढे आपण.
काढले चालू आहे.
ओम साईराम भावांनो, आज तुमच्या भावाने सगळे रेकॉर्ड तोडलेले आहेत. साडेबारा वाजता, म्हणजे अजून साडेबारा झालेले नाहीत. आता समोर दिसतोय तुम्हाला हा कसारा घाट, हा बघा दिसतोय चढण, हा कसारा घाट आहे. आ, म्हणजे तुमचा भाऊ एवढ्या जवळ आला बारा सव्वा बारा वाजताच. आवडतं एखादा कुठला तरी असेल तर उरले सुरलेलं. तर आपल्या भाऊसना जास्त पाठी आहेत. आता मी आणि करण आणि आपल्या हर्षल स्कीम घेत घेत, स्कीम देत देत इथपर्यंत पोचलोय. कारण का दुपारी आता नाही चालणार होणार एवढं, कारण रात्री पण असंच झालं, थांबत थांबत आलो, खूप त्रास झाला चालायला रात्री. आणि आता हारायचं नाही. कसारा घाट एकदा चढलो का आपण अर्ध्या शिर्डीत पोचलो भावा. काय बोलतो करण? कसारा घाटात पोचलो आपण वरती घाटन देवीला, का आपण अर्धी शिर्डी पार केली, राहिला अर्धा भाग. चला तर मंडळी, मला वाटत नाही मी, कारण ना आम्ही इथे थांबणार आहोत ना हॉटेलला, ज्या म्हणजे कसारा घाटाच्या खाली, त्याच्या पुढे मला वाटतं ना एक अर्धा एक किलोमीटर स्पॉट पुढे गेलाय. तर बघूया, जर जाणं झालं तिकडे तर मी जाईन. मी जर बाकीच्या पब्लिकची वाट बघत बसतो या हॉटेलमध्ये, तोपर्यंत बघूया. चला, ओम साईराम. थोडा थोडा नाश्ता करून आम्ही आता निघालोय आपल्या कसारा घाटाच्या खाली. चला भेटूया आपण थोडंसं पुढे. मला भावाची हालत जरा जास्त खराब झाली. बघा, चला. तर आम्ही आता आलोय कसारा घाटाच्या खाली. बघू शकता इकडे आपली मंडळी आहेत, थोडा थोडा आराम करतील आता. हे बघा, दिसली का? इथून आपण आराम करूया आणि निघूया संध्याकाळी साडेचार वाजता. तोपर्यंत ओम साईराम. ओम साईराम भावांनो, आपण आता निघालोय घाटन देवीच्या दिशेने, म्हणजेच कसारा घाट. तुम्ही बघू शकता सुरुवात झाली आहे कसारा घाट चढण्याची. वाजले संध्याकाळचे चार. चला तर मंडळी, आपण आता निघूया, कसारा घाट चढायला घेऊया. चला बोला ओम साईराम, बोला घाटन देवीचा.
सांज सकाळच्या पाऱ्याला माझ्या दारात आलाय साई. सांज सकाळच्या पाऱ्याला माझ्या दारात आलाय साई, दारात आला साई म्हणे भिक्षा वाढ माई, दारात आला साई म्हणे भिक्षा दे माई.
गाईज, पराग आलाय. पराग, ओम साईराम. आता घाट चढायला सुरुवात केली होती. घाट चढून पंधरा मिनिटं झालेत. हे बघा डोंगर का पारी, डोंगर का पाणी. भरपूर आपली मंडळी गेलीत पुढे, पाठी पण थोडीशी आहेत. आम्ही रील्स वगैरे काढत होतो, कारण आता पुढे काढायला नाही भेटणार, कारण टर्न आहेत, टर्नमधनं गाड्या कशा येतात समजत नाही. सो चला मंडळी, आपण आता डायरेक्ट घाट चढल्यावर भेटू, किंवा जर आता मध्ये आपली मंडळी भेटली तर भेटू. तोपर्यंत ओम साईराम.
पोचलोय घाटाच्या मध्यभागी, म्हणजेच थोडासा हम्म, एक तास झालाय चालून. बघूया, पाच वाजलेत, अजून एक तास लागेल मला वाटतं. हा टर्न झाला का तो टर्न झाला का तो टर्न झाला का लगेच पोचलो. काय रे,
लगेच पोचू, लगेच पाच मिनिटात.
लगेच पाच मिनिटात पोचू आपण, टेन्शन नाही घ्यायचं. <laughs> चालतंय चालतंय भाऊ, चालतंय. चला मंडळी, भेटूया आपण वरती घाटन देवीला. ओम साईराम.
करुणी मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी.
मंडळी, आता आम्ही एक दोन मिनिटात घाटाच्या बाहेर पडणार. ऑलमोस्ट आपला घाट चढून झालाय. एक लास्ट टर्न हा दिसत असेल समोर, तो हा फक्त एक लास्ट टर्न आहे आणि मग आपण घाटाच्या वरती. तो बघा इथून दिसतोय बघा, गाड्या चालल्यात. सो फायनली माझ्या पाठी बघू शकता कृतिकेश आणि कृतिकेशची फॅमिली आहे. सो चला मंडळी, भेटूया घाटन देवीला आपल्या आई माऊलीच्या ठिकाणी. बोला आई माऊलीचा उदो उदो. चला. सो गाईज, फायनली आम्ही हा कसाऱ्याचा घाट सर केलेला आहे.
बोलू नको, फटाफट बोल.
सरकन सर झालेला आहे. किती तासात केलाय? वाजले किती भावा?
दोन तास, दोन तास झाले.
एक्झॅक्ट किती वाजले?
पाच पन्नास.
पाच पन्नास. म्हणजे आपण हा घाट बरोबर चार वाजून सात मिनिटाला घेतलेला चढायला आणि चा सहा किती पाच पन्नास ना, म्हणजे बरोबर दोन तासामध्ये हा घाट आपण सर केलाय. सो चला मंडळी, आता भेटूया घाटन देवीला. काय बोलतो काय बोलतोय, बरे आहे ना? <laughs> चला मंडळी, भेटूया आपण घाटन देवीला. ओम साईराम. सो मंडळी, आपल्याला भेटलाय आपला भाऊ तिल्या.
ओम साईराम.
ओम साईराम. <laughs> रोज कसा दिसतो, आज कसा दिसतोय
हे बघा काळा पडला पूर्ण.
बघू शकता. आज भरपूर लवकर आलोय आम्ही, म्हणून आज एवढा पब्लिक बघायला भेटतोय. हा कोण?
बंटीदा संकेत दिसतोय बघ सेम.
हा बघा कोण येतोय, मंडीदा.
गाईज, आता आम्ही पोहोचलोय घाटन देवीला. आता काळोख होईल थोड्याच वेळात. तुम्ही बघू शकता एकदम संध्याकाळ झाले. हा बघा माझ्या पाठी पब्लिक आहे. सो थांबा, तुम्हाला डायरेक्ट आता आतमध्ये जातो घाटन देवीच्या इकडं, तिकडचा सीन दाखवतो. आता भेटले आपली मामी. सो गाईज, आम्ही आता भरपूर वर्षानंतर या मुमेंटला पोहोचलोय, म्हणजेच आरती चालू आहे. मस्त पब्लिक भरपूर दिसतोय,
मी ते मी तर तेरा वर्षांनी पोचलोय.
भरपूर पब्लिक दिसतोय. नाहीतर इथं आल्यावर आम्ही फक्त आमचेच आमचे असतात चार पाच जण, अख्खं सगळं खाली.
आमचा ग्रुप
आता तुम्ही बघू शकता इथं सगळं भरलंय. लवकर येण्याचे फायदे हे आहेत, पण ते कसे आहे प्रत्येक वेळेस नाही ते फायदे अनुभवत आम्ही. <laughs> आज लवकर निघालोय त्याच्यामुळे.
लवकर आलो तर बोलतात
हा घाबरे. चला तर मंडळी, भेटूया आपण थोड्या वेळात. इथून निघाल्यावर आपली गावातल्या मंडळी येणार आहेत आज आपल्याला भेटायला, अशोक अंकल वगैरे येणार आहेत, तर आपण डायरेक्टली त्यांना तिकडेच भेटूया.
डायरेक्ट हॉटेल जेवायला.
<laughs> भूक लागली जास्त, थोड्याच वेळात बघू हे खायला भेटलं तर लगेच खाऊन घेतो.
नल्या खावाच्यात नल्या.
चल, तुला कसं वाटतंय? कारण भरपूर वर्षांनी आज इथं आलोय आपण सहा सहा वाजता.
पाच वर्षाने पाच पाच वर्षाने आरती भेट.
ए याला विचारा, याला विचारा अकोलला आमच्या टीम.
चला मंडळी, भेटूया. ओम साईराम. तो नमस्कार मंडळी, आम्ही आता निघालोय घाटनदेवीवरून पुढच्या पल्ल्यासाठी. म्हणजेच आज आमचा रात्रीची वस्ती आहे कुठे? इगतपुरी. रात्रीची वस्ती आहे इगतपुरी. फायनली कसारा घाट आम्ही चढलोय, म्हणजे आम्ही अर्ध्या शिर्डीमध्ये पोहोचलोय. तर त्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन भावा, अजून आपल्याला तेवढंच चालायचं आहे. तर आम्ही तयार आहोत त्या गोष्टीसाठी. तर चला मंडळी, भेटूया आपण आपल्या पुढच्या स्पॉटला, म्हणजेच इगतपुरीला. पण त्याच्या तिकडे जाण्याच्या अगोदर आज आपल्याला जी मंडळी भेटायला येणार आहेत त्यांना आपण भेटू आणि मग मी त्यांना तुम्हालाही भेटवेनच. तर चला भेटूया आपण पुढच्या हॉटेलला. एक हॉटेल आहे सर्टन, तिकडे आपण भेटूया, मी तुम्हाला दाखवेनच. चला, ओम साईराम. दरवर्षीप्रमाणे आपल्याला भेटायला आपले अशोक अंकल आले होते. अंकल ओम साईराम. दादा ओम साईराम. भेटू स्पॉटवर.
फायनली आम्ही पोचलेलो आहोत इगतपुरीला, म्हणजेच तिसऱ्या दिवशीच्या रात्रीच्या स्पॉटला. तर मंडळी, अशा प्रकारे स्वर्गसुखाच्या प्रवासाचा आपला तिसरा दिवस संपलाय.
हे पोचलो पोचलो पोचलो.
हा बघा किती खुश झालाय. <laughs> कसारा घाट चढून भरपूर दमलाय. स्कीम देऊन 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 इथपर्यंत आणलाय त्याला.
पहिला दिवस, पहिला पहिला वर्ष.
खास त्याच्यासाठी एक आमची दोघांची एक कोलाब पण आहे. व्हिडिओ इन्स्टाला जाऊन बघा तुम्ही. आज रात्री मी पोस्ट करेन. आता झाले असेल पोस्ट, तुम्ही व्हिडिओ बघताय म्हणजे. तर चला मंडळी, बघूया आज काय आहे. ऐकलंय लांबनच की ही सूप आहे आज. मी दाखवेन तुम्हाला.
सूप मंचुरियन काहीतरी असेल.
हे बघा किती मस्त स्पॉट आहे हा, हेवन. आधी भरपूर वर्ष अगोदर ना इथे नॉर्मल असं बांधलं होतं, इथे पालखी असायची आपली ना. आता आतमध्ये आहे, भरपूर आतमध्ये डेव्हलप झालंय. तर चला मंडळी, आपण भेटूया थोड्या वेळाने. एक जेवण वगैरे काय बघू. आज जेवायलाच लागेल, आपण जेवलो नाही बाहेर काय.
जेवायचंच आहे.
चला मंडळी, भेटूया थोडंसं पुढे. ओम साईराम. आम्ही तुम्हाला मगाशी बोललो ह्याच्यात सूप आहे,
हे बघ
राईस पण आहे
मंचुरियन राईस,
आणि बनवायला आला आपला हरनेश दा. हरनेश दा, ओम साईराम. हे गपचूप गपचूप आलेत खायला. संपली प्लेट, आई शपथ. काय काय होतं दर्पणदा?
Fried noodles, chilli,
Manchurian
gulab jamun.
एक नंबर. Enjoy enjoy. So नमस्कार मंडळी, आता आजचा स्वर्गसुखाच्या प्रवासाचा आपला तिसरा दिवस संपलाय. फायनली आपण आता ब्लॉग क्लोज करतोय. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये पुन्हा. मी करेनच उद्याचा पण ब्लॉग. चला तर मंडळी, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जर हा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बोला ओम साईराम.
ओम साईराम.